नक्षलवादग्रस्त गडचिरोली जिल्ह्यात मौजा आंबेझरीसह 15 अतिदुर्गम गावांमध्ये स्वातंत्र्यानंतर प्रथमच बस सेवा सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नक्षलमुक्त भारत संकल्पनेला अनुसरून हा महत्त्वपूर्ण टप्पा गाठला गेला आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या समाजमाध्यम संदेशात म्हटलं आहे. यासाठी त्यांनी जिल्हा प्रशासन आणि पोलीस दलाचं अभिनंदन केलं आहे. या बस सेवेमुळे या दुर्गम भागातल्या नागरिकांना दळणवळणाची सुविधा उपलब्ध झाली आहे. ही बस सेवा केवळ वाहतुकीचा मार्ग नसून इथल्या नागरिकांमध्ये शासनाप्रती विश्वास वाढवणारी आणि विकासाची दारं उघडणारी ठरणार आहे. स्थानिक प्रशासन आणि पोलीस दलाच्या विशेष प्रयत्नांमुळे हे शक्य झालं असून या ऐतिहासिक बदलाचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे. यामुळे या भागातील दळणवळण व्यवस्था अधिक मजबूत होऊन विकासाला गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शालेय विद्यार्थ्यांसाठी असणारा